उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सामाजिक कार्यकर्ते सत्यवान चक्रे यांचा वाढदिवस सामाजिक विविध उपक्रमासह साजरा. वाढदिवस म्हटलं की खर्च आला. मित्रांना पार्टी देणं, मोठमोठे समारंभ, जेवणावळी यावर मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या खर्चाला फाटा देत सामाजिक कार्यकर्ते सत्यवान चक्रे यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त सातपूरमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. दरम्यान सर्वप्रथम सातपूर शहरातील प्रबुद्ध नगरजवळ एम I D C येथे सत्यवान चक्रे यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त झाडांचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे वृद्धाश्रमात फळे आणि अन्नदान वाटप तसेच अनाथ आश्रमात विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शालेय वस्तू वाटप करण्यात आले. यावेळी चक्रे यांचा सातपूरसह विविध परिसरातील नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिक, हितचिंतकांकडून सत्कार करण्यात आला आणि वेळोवेळी सत्यवान चक्रे हे सामाजिक, धार्मिक, राजकीय उपक्रमात अग्रेसर आहेत. कोरोना काळात देखील चक्रे यांनी नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या प्रसंगी अंकुश वाव्हळ, नानाजी घोडके, सोनू भालेराव, नितीन सुरडकर, शशेराव साळवे, काशीनाथ जे, किरण गुंजाळ, अर्जुन सुरडकर, मोहम्मद शेख, आझाद, लक्ष्मण तुकसुंदर, सुंदर गवळी, जगन कांबळे, देवराम पालवे आदी आदी जण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चक्रे यांनी वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवल्यामुळे परिसरात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आलं आहे.
भीम. आमचे कार्यकर्ते सत्यभाऊ ब- चक्रे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे प्रबुद्धनगरचे सामाजिक कार्यकर्ते सत्यवान भीमराव चक्रे यांच्या पंचेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त आम्ही पंचेचाळीस वृक्षारोपण ज्येष्ठांच्या हस्ते केलेले आहे. त्यामुळे प्रबुद्धनगरचे मित्र मित्रपरिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आम्ही देतो.
जय भीम. आज अ, सत्यवान भाऊ चक्रे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज अ, भाऊंनी पंचेचाळीस झाडे लावले आणि भाऊंना प्रबुद्धनगर आणि माझ्यातर्फे वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
महाराष्ट्राचे कुलदैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे वाघिणीचं असे सांगणारे महात्मा ज्योतिरावजी फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदासजी महाराज, माता जिजाऊ, माता रमाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन. या ठिकाणी आमचे मोठे बंधू माननीय सत्यवान भाऊ चक्रे यांचा आज पंचेचाळीसावा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी पंचेचाळीस वृक्षारोपण, त्याचबरोबर लहान मुलांना, अंध अंध अपंगांना रिक्षा मोफत, त्याचबरोबर आ- आश्रम शाळेमध्ये खाऊ वाटप, त्याचबरोबर सर्वांना या ठिकाणी भाऊंचा वसा प्रत्येक वर्षी येतो. भाऊ आज पंचेचाळीस वर्षाचे झाले आहेत, तरी त्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. तर त्यांना या सामाजिक क्षेत्रात त्यांना भावी नगरसेवक हो ही अशी माझ्याकडून व माझे माझे मंडळ, त्याचबरोबर आमचे रमीभाई राजपूत यांच्याकडून, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांना खूप खूप शुभेच्छा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज माझ्या वाढदिव वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम अ, ठरवलेले आहे त्यानिमित्त वृक्षारोपण असो, अ, वृद्धाश्रमामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये अ, अन्नदानाचा कार्यक्रम असो, खाऊ वाटप असो, बिस्किट वाटप असो, अ, वाढदिवसा नेहमी हा हा सालाबादप्रमाणे येतच असतो. पण त्याच्यामधून काहीतरी हे कृत्य करणं हे माझ्या प्रत्येक वाढदिवसानिमित्त माझं काही ना काहीतरी विशेष राहत राहतच असतं. व याही वर्षी माझ्या प पंचेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त पंचेचाळीस वृक्षारोपण हे माझ्या मित्र व ज्येष्ठ नागरिकांच्या हाताने अ, मी तिथं केलेलं आहे. तरी पण सर्वांचे माझ्या म, वाढदिवसाची दाखवली त्यांच्या पत्रकार बंधूंचे सर्वांचे मी अगदी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.